भाईंदर रेल्वे स्थानकाजवळ एक धक्कादायक घटना घडली, ज्यामध्ये वडील आणि मुलगा समोरून भरधाव train येत असताना त्या ट्रॅकवर झोपी गेले आणि पुढं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच SSbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. ही घटना भाईंदर रेल्वे स्थानकाजवळ घडलेली आहे. त्याचा CCTV footage समोर आला असून धडकी भरवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. ही घटना सकाळी 11च्या सुमारास घडली, जेव्हा मुलगा आणि वडील हे प्लॅटफॉर्मवर एकमेकांशी बोलत असताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. पुढे काही क्षणानंतर प्लॅटफॉर्मवरून खाली उतरून काही अंतर चालून गेल्यानंतर ही दोघे रडत रडत त्या रेल्वे ट्रॅकवर झोपी गेली. अचानक lokal train समोर दोन जण येतानाचे पाहून ट्रेनच्या ड्रायव्हरने train थांबवण्याचा प्रयत्न केला. train थांबली तोपर्यंत दोघेही त्या ट्रेनखाली मात्र सापडले गेले. त्या मुलाचे नाव जय मेहता असून तो 22 वर्षाचा होता. रेल्वे भाईंदर स्टेशनमधून निघताच दोघांनी ट्रॅकवरून झोकून का दिलं, त्यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नाही किंवा त्यांच्याकडं कोणतीही सुसाईड नोट देखील आढळलेली नाही. मात्र रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती आणि पत्नी आणि सासरच्या लोकांच्या वादातून हा प्रकार घडला असण्याची शक्यता आहे. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी ADR शिवाय गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच SSbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.